कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
एक सांगू काय?
काय
I love you. असं का बघायलाय?
आज असं अचानक म्हटलं?
मग आमचं प्रेम आहे, ठीक आहे, होलसेल मध्ये आहे. काय प्रॉब्लेम आहे
माझं पण
काय?
प्रेम आहे, ठीक आहे, होलसेलमध्ये. मला एक सांगा, तुम्ही का प्रेम करता माझ्यावर?
आता एक कारण असतं तर सांगितलं असतं.
एक तरी सांगा.
असं आहे काय? पहिली गोष्ट म्हणजे तुमचा स्वभाव. तुम्ही एवढ्या समंजस आहे, एवढ्या समजूतदार. अगाय कसं काय जमते, कवा स्वतःचा विचार करत नाही. बरं घरच्यांचा तर सोडाच, बाहेरच्यांचा बी विचार करताय तुम्ही. सगळीजण कशी गुन्ह्या गोविंदानं राहतील, सगळ्यांचं सगळं कसं चांगलं असेल, एवढाच विचार आहे की नाही? हेच प्रयत्न तुमचा कायम.
करायला नको मी विचार. हे घर म्हणजे नुसतं घर नाही आहे माझ्यासाठी, मंदिर आहे.
आमच्यासाठी बी हे घर म्हणजे मंदिरच आहे. पण तुम्ही जेव्हापासून आमच्या आयुष्यात आलाय का नाही, मंदिराचा स्वर्गच झाला हो. आता ज्याला माझं प्रॉमिस आहे बरं काय, हा सोडायचं नाही असं मध्ये.
मी सोडणार नाही तुम्हाला कधीच. हा,
हा
जीव गेला तरी.
काय प्रॉमिस आहे का धमकी? आणि जरी जीव गेला तरी पुढचा जन्म आहेच. वडाला काय एवढ्या फेऱ्या काय फुकट मारल्या तुम्ही <laughs> दोघांनी. आयुष्यपत तुम्हाला सांगू का, मला स्वप्नात बी असं वाटलं नव्हतं की तुमच्यासारखी एवढी शिकली सवरलेली एखादी मास्तरीन बाई माझी बायको होईल. खरंच
मला तरी कुठे वाटलं होतं एका कमी शिकलेल्या मुलाबरोबर माझं लग्न होईल. जगातल्या कुठल्याही ज्योतिषानं मला सांगितलं असतं ना तर मी वेड्यात काढलं असतं त्याला.
शेवटी जे व्हायचं ते होतंय.
पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तुम्हाला सांगू, मला आता असं वाटतं की शिक्षणाचा आणि माणसाच्या चारित्र्याचा, त्याच्या वागण्या बोलण्याचा काहीच संबंध नसतो. शिक्षण गरजेचं आहेच, बुद्धीला शिक्षणाची जोड पाहिजेच, पण एखाद्याकडे शिक्षण नाहीये म्हणून त्याला जज करणं ही खूप मोठी चूक आहे. आणि तीच चूक मी तुमच्या बाबतीत केली. पण मग मला तुम्ही कळू लागलात, मी ओळखू लागले तुम्हाला, आणि मग प्रेमातच पडले. मला कळलंही नाही.
मला विश्वास होता कवा ना कवा तुम्ही आमच्या प्रेमात पडणार.
पण आम्हासनी काय हे नातं तुमच्यावर लादायचं नव्हतं बरं काय. खरं सांगू काय, कवा कवा भीती वाटायची. असं काय आम्ही कवाच आवडणार नाही बहुतेक, तुम्ही काय आमच्या प्रेमात कवाच पडणार नाही बहुतेक, असं वाटायचं आपलं कवा कवा.
खूप कठीण आहे हो तुमच्या प्रेमात न पडणं.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.